आता कोकण गाठा जलमार्गानं. संकटाच्या काळात पेट्रोल आणि डिझेलची समस्या राहणार नाही. तुर्कीसाठी दलाली महाग ठरणार आहे. राज्यात कोविडच्या नव्या 26 रुग्णांची नोंद झालेली आहे. पाणीवादाबाबत केंद्रानं मोठी कारवाई केली आहे. बाबर आझम रिझवानला पाकिस्तान संघातनं बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. सितारे जमीन परसाठी आमिर रवीचा भावनिक प्रवास सांगितलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 22 मे, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे रो रो बोट सेवेची. गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या नागरिकांना दरवर्षी रेल्वे तिकिटांचा तुटवडा, महामार्गावरली रखडलेली कामं, अपुरी वाहतूक व्यवस्था आणि प्रवासात थकव्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागतो. यंदा मात्र नागरिकांना जलवाहतुकीचा पर्याय खुला होणार आहे. मुंबईहून थेट मालवण, रत्नागिरी तसंच विजयदुर्गपर्यंत रो रो बोट सेवा चालवली जाणार आहे. राज्यात मत्स्य व बंदरे विभागाच्या वतीनं प्रायोगिक तत्वावर रो रो बोट सेवा सुरू करण्यात येणार आहेत. या संदर्भात सागरी महामंडळ आणि M2M कंपनीशी करार झालेला आहे. 25 मे रोजी रो रो बोट भाऊचा धक्का इथल्या डोमेस्टिक क्रूज टर्मिनलवर दाखल होणार आहे. त्यानंतर संबंधित विभागाकडनं बोटची पाहणी केली जाईल. गणेशोत्सवापूर्वी ही सेवा सुरू करण्याचा प्रशासनाचा मानस आहे. रो रो बोटनं प्रवाशांसोबत त्यांची वाहनं सुद्धा जलमार्गानं कोकणात पोचवता येणार आहेत. परिणामी खाजगी वाहनांद्वारे लांबचा प्रवास करण्याचा त्रास टळणार आहे. मुंबईतल्या डोमेस्टिक क्रूज टर्मिनल इथनं सुरू होणाऱ्या या जलवाहतूक सेवेच्या माध्यमातून अवघ्या 4.5 तासांमध्येच मालवण, विजयदुर्ग तर 3 तासात रत्नागिरी सुद्धा गाठता येणार आहे. M2M कंपनीनं पांढऱ्या रंगाची 55 कोटी रुपयांची रो रो बोट ग्रीस देशाकडनं खरेदी केलेली आहे. ही बोट काही महिन्यांपूर्वीच मुंबईत दाखल झाली. या अत्याधुनिक रो रो बोटीची नुकतीच पहिली चाचणी घेण्यात आली. विशेष म्हणजे सध्या धावत असलेल्या रो रो बोटीचा वेग हा 12 नॉटिकल माइल्स असून ती 10 नॉटिकल माइल्सच्या वेगानं धावतीये. नव्या रो रो बोटीचा वेग मात्र 30 नॉटिकल माइल्स असून 24 नॉटिकल माइल्स इतक्या वेगानं ती धावणार आहे. लवकरच या बोटीचा परवाना मिळणार आहे. पहिल्या रो रो बोटीपेक्षा अत्याधुनिक सुविधा नव्या रो रो बोटीत असणार आहेत. या बोटीची 500 प्रवासी आणि 150 वाहन क्षमता असणार आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात पेट्रोल आणि डिझेलच्या समस्येबद्दल. भारतीय सैन्यानं पाकिस्तानमधल्या दहशतवादी आणि त्यांचे अड्डे नष्ट करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर सुरू केलं. यामध्ये भारतीय सैन्यानं पाकिस्तानचा पराभव केला. सध्या दोन्ही देशांमध्ये युद्धबंदी आहे, पण भारत आपल्या कच्च्या तेलाच्या साठ्यात वेगानं वाढ करताय. शक्य तितकं तेल खरेदी करण्याचा प्रयत्न करताय. सरकारनं यासाठी एक मजबूत योजना आखली आहे. भारताच्या धोरणात्मक पेट्रोलियम साठ्याची क्षमता 53 लाख टन आहे, जी देशाची 9.5 दिवसांची कच्च्या तेलाची गरज पूर्ण करू शकते. परंतु ऑक्टोबर 2024 पर्यंत भारताकडे भूमिगत सुविधांमध्ये फक्त 39 लाख टन कच्चं तेल होतं. याचा अर्थ असा आहे की देशाकडे त्याच्या क्षमतेपेक्षा खूपच कमी तेल आहे. पण आता सरकार त्यांचं स्टोअर वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. कच्च्या तेलाच्या किमतीत घट झाल्यामुळे साठा वाढवण्याची ही चांगली वेळ आहे असं सरकारचं मत आहे. त्यामुळे भारताचं परकीय चलन सुद्धा मोठ्या प्रमाणात वाचू शकेल. या कारणास्तव सरकार तेल लवकर खरेदी करण्यासाठी एका प्रणालीवरही काम करत आहे. सध्या इंडियन स्ट्रॅटेजिक पेट्रोलियम रिझर्व्ह लिमिटेडकडे देशातल्या कच्च्या तेलाची खरेदी आणि साठवणूक करण्याची जबाबदारी आहे. इतकंच नाही तर अनेक वेळा सरकार या कामासाठी इंडियन स्ट्रॅटेजिक पेट्रोलियम रिझर्व्ह लिमिटेडला मदत देखील करतं. त्यामुळे सरकार तेल भरण्यासोबतच क्षमताही वाढवू शकतं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे तुर्कीची. आता रशिया आणि युक्रेनमध्ये सुरू असलेल्या युद्धात युरोपियन युनियननं आणखी एक मोठी पैज लावलेली आहे. युरोपियन कमिशननं रशियावर 17वा निर्बंध पॅकेज लादलंय. यामध्ये यावेळी तुर्कीसारख्या तिसऱ्या देशांच्या भूमिकेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे. रशियाला मदत करणाऱ्यांनाही सोडलं जात नाहीये. तुर्की कंपन्यांना थेट लक्ष्य केलं जात आहे. ब्रुसेल्समधल्या या नवीन कारवाईच्या बातमीनं आंतरराष्ट्रीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. या ताज्या निर्बंध यादीमध्ये 31 नवीन कंपन्यांचा समावेश आहे, ज्या रशियाच्या लष्करी उद्योगाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे मदत करत होत्या. यापैकी 13 कंपन्या तिसऱ्या देशांमध्ये आहेत. त्यापैकी सर्वाधिक 6 कंपन्या तुर्कीमध्ये आहेत. या कंपन्या एकतर रशियाच्या लष्करी गरजा थेट पूर्ण करत होत्या, आधीच लादलेल्या निर्बंधांपासून बचाव करण्याचा प्रयत्न करत होत्या. तुर्की व्यतिरिक्त व्हिएतनाममधल्या 3, UAE मधल्या 2, सर्बिया आणि उझबेकिस्तानमधल्या प्रत्येकी 1 कंपन्या देखील या घोटाळ्यात अडकल्या आहेत. युरोपियन युनियनच्या या पावलावरनं स्पष्ट होतंय की आता रशियाच्या मित्र राष्ट्रांवर सुद्धा कडक कारवाई करण्याच्या मनस्थितीत तो आहे. एवढंच नाही तर आता रशियासाठी तेल विकणं आणखी महाग आणि गुंतागुंतीचं झालेलं आहे. युरोपियन युनियन, अमेरिका आणि ब्रिटनच्या संयुक्त प्रयत्नांमुळे या शॅडो फ्लीटचं हे ऑपरेशन थांबतंय. युरोपियन युनियनच्या या निर्णयानंतर रशियन कच्च्या तेलाच्या निर्यातीत 76% घट झाल्याचं आकडेवारीतनं दिसून आलंय.
पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात राज्यातल्या कोरोनाची. राज्यात कोरोना संबंधित रुग्णसंख्येमध्ये सौम्य वाढ होतीये. 21 मे रोजी एकूण 26 नवीन रुग्णांची नोंद झालेली आहे. यामध्ये मुंबईत सर्वाधिक 25 रुग्ण तर पुण्यामध्ये 1 रुग्ण आढळून आलेला आहे. यामुळे मे अखेरपर्यंत मुंबईत एकूण कोरोना रुग्णांची संख्या ही 126 वर पोहोचली आहे. राज्यात जानेवारी 2025 पासनं एकूण 6206 कोव्हिड चाचण्या करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी 132 रुग्णांचे अहवाल पॉझिटिव्ह आले आहेत. यात एकट्या मुंबईत 126 रुग्ण सापडले आहेत. आतापर्यंत 46 रुग्ण पूर्णपणे बरेही झाले आहेत आणि सध्या असलेल्या सक्रिय रुग्णांमध्ये सौम्य लक्षणं असल्यानं ते घरीच उपचार घेत आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात पाणीवादाची. भाकरा बियास व्यवस्थापन मंडळाच्या पाण्यावरनं हरियाणा पंजाब वादावर केंद्र सरकारनं मोठी कारवाई केलेली आहे. पंजाबमधल्या नांगल इथल्या भाकरा धरणावर पंजाब सरकारनं पंजाब पोलीस दल तैनात केल्यानंतर केंद्र सरकारनं कडक पावलं उचलली. केंद्रीय गृह मंत्रालयानं भाकरा धरणाच्या सुरक्षेबाबत नवीन आदेश जारी केले आहेत. या आदेशानुसार आता भाकरा धरणाच्या सुरक्षेची जबाबदारी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाकडे असणार आहे. केंद्र सरकारनं CISFच्या 296 पदांना मान्यता दिली होती. केंद्रानं सुरक्षेसाठी 8 कोटी 59 लाख रुपयांची तरतूद केलेली आहे. भाकरा धरणावर CISFच्या सुरक्षा दलांसाठी निवास, दळणवळण आणि वाहतूक आणि इतर आवश्यक सुविधांची व्यवस्था करण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. पाकिस्तानच्या निवड समितीनं अनुभवी खेळाडू बाबर आझम आणि मोहम्मद रिझवान यांना सलग तिसऱ्या मालिकेतून बाहेरचा रस्ता दाखवलाय. बांगलादेश विरुद्ध मायदेशात होणाऱ्या T20 मालिकेसाठी या दोघांनाही स्थान देण्यात आलेलं नाही. हसन अली या वेगवान गोलंदाजाला पुनरागमनाची संधी देण्यात आलेली आहे. मागल्या 3 वर्षात तो केवळ एकमेव T20 सामना खेळलेला आहे. पाकिस्तान लीगमध्ये मात्र त्यांनी भरीव कामगिरी केली. 15 विकेट्स मिळवल्याच्या आधारावर त्याची संघात निवड करण्यात आली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे सितारे जमीन परची. निर्माता रवी भगचंदानं पुन्हा एकदा हृदयस्पर्शी सिनेमासाठी पुढाकार घेतलाय. यावेळी त्यांचा नवा सिनेमा सितारे जमीन पर असा आहे, ज्याची निर्मिती आमिर खान प्रोडक्शन्स मार्फत करण्यात आलेली आहे. या चित्रपटाच्या निमित्तानं रवी आणि आमिर यांचं पहिल्यांदाच एकत्र येणं प्रेक्षकांसाठी एक विशेष आकर्षण ठरतंय. या सिनेमाच्या मूळ संकल्पनेचं बीज 2018 साली बर्लिन फिल्म फेस्टिवलमध्ये पेरलं गेलं, जेव्हा रवीनं चॅम्पियन्स या स्पॅनिश चित्रपटाचे राईट्स मिळवले. सचिन नंतर मला एक असा प्रोजेक्ट करायचा होता जो केवळ मनोरंजन न करता हृदयाला भिडेल.
सितारे जमीन पर ही त्यातलीच एक कथा आहे, जी सहानुभूती, समावेश आणि आत्मसन्मानावर आधारित आहे, असं रवीनं सांगितलं. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.